मित्रांनो, इंट्राडे Trading मध्ये तुम्ही मनी लॉस करता का? तुम्ही लवकर अर्ली एंट्री एक्झिट करता का? तुम्हाला खूप ओव्हर Trading होतं का? किंवा अजून थोडा वेळ थांबला असतो तर खूप Profit झाला असता? या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटतात का? तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी राम. गुढीपाडव्याच्या मुहूर्त तुम्हाला सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या भरपूर शुभेच्छा आणि Dhankrantiकडनं तुम्हाला आजपासनं भरपूर सारा असा कंटेंट भेटणार आहे ज्यात तुम्हाला money management, mind management, psychology, patience trader, जेणेकरून तुम्हाला Trading मध्ये चांगला सक्सेस कसा भेटेल यासाठी आज नवीन वर्षापासून मी तुमच्यासाठी एक सिरीज जनरेट करतोय, नक्कीच तीही पाहत चला. जसं आजचा आपला जो टॉपिक आहे, जो मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितला, तुमचा लॉस होतोय का, Impatience ट्रेडर आहात का, तर तुम्ही इम्पेशंट टू पेशंट ट्रेडर कसे बनू शकता, तर Patience बनण्यासाठी नक्की काय काय गोष्टी केल्या पाहिजे आणि कशा पद्धतीने तुमच्या सगळ्या मिस्टेक्स रिमूव्ह होऊ शकतात, ते आपल्याला आजच्या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर चला, जास्त वेळ वाया नाही घालता फोकस करूयात आपल्या मेन कंटेंटवरती. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक स्मॉल डिफरन्स पाहून घेऊया. एक दोन ट्रेडर असतात, त्यातला एक ट्रेडर असतो Patience आणि दुसऱ्याकडे अजिबात Patience नसतात. इकडे हा Impatience ट्रेडर आहे, इकडे लक्ष द्या यांनी किती एंट्री केल्यात, ह्या जवळजवळ वीस तीस चाळीस एक एंट्री केल्यात. आणि ह्या एंट्रीमध्ये आपल्याला एक गोष्ट क्लिअर झालेली आहे, काही नाही, आत्ता बाईंग कर, नंतर सेलिंग कर, परत थोडा वेळ इंट्राडे, त्याच्यानंतर इंट्राडेमध्ये मल्टिपल वेगवेगळ्या स्टॉक्स घे, मग नंतर परत बँक निफ्टीकडे जा, असे भरपूर ट्रेड केलेत आणि एक ओव्हरऑल त्याचा फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त कॅपिटल त्याने इथं गायब केलं आहे. सेम सेम एक्झाम्पल जर आता आपल्याला पाहिजे ठरलं, Patience ट्रेडर, हा Patience ट्रेडर काय करतो, एकदा त्याने एंट्री केली, छोटे कॅपिटल वापरले आणि एक हंड्रेड पर्सेंट Profit घेतला. असं नाही का प्रत्येक Patience ट्रेडर हंड्रेड पर्सेंटच Profit घेईन, पन्नास टक्के घेईन, शंभर टक्के घेईन, दोनशे टक्के घेईन, आपल्याला माहिती नाही. पण एक सिम्पल का त्यांनी एकदाच एंट्री केली आणि एकदाच एक्झिट केले, मॅक्झिमम दोन वेळा करेल किंवा तीन वेळा करेल, पण मग त्यांनी काय केलं, तो पैसा कमावला आहे चांगल्या पद्धतीने. तसंच तुम्हाला हे दोन्ही कम्पेअर करायचे असेल तर आता इकडे पहा इम्पेशन्सचा पूर्ण डेटा, इकडे पहा पेशन्सचा पूर्ण डेटा, म्हणजे Patience इम्पेशन्समध्ये किती लॉस झाला आहे, किती पर्सेंट कॅपिटल गेले आणि पेशन्समध्ये एकाच ट्रेडमध्ये त्यांनी किती Profit कमावलं आहे. एक सिम्पल हे एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं. मग नक्की तुम्हाला इम्पेशन्समधनं पेशन्समध्ये यायचं आहे तर त्यासाठी काय करावं लागलं, ॲक्च्युली त्याचा प्रॉब्लेम काय, त्या प्रॉब्लेमवरती आता आपण फोकस करूयात. आता फोकस करताना फर्स्ट पॉईंट, आपण जर एखाद्या वेळेस एखादा ट्रेड घेतला तर त्या ट्रेडला सपोज पाच ट्रेड घेणार आहे आपण आज दिवसभरात, किंवा पाच ट्रेड घेतले गेलेत, तर पाच ट्रेडमधले तीन ट्रेड आपले प्रॉफिटेबल असतात चांगल्यापैकी, पण आपण तोपर्यंत थांबलेलो नसतो. ऑन स्क्रीन फक्त आपल्याला ते प्रॉफिटेबल असतात. म्हणजे इथं पहा, आता ही पाच ट्रेड आहे, कन्सिडर करा, ह्या पाच ट्रेडमध्ये पहिला ट्रेड हा तुमचा वन एस टू थ्री आहे, दुसरा trade one is to four आहे, तिसरा trade one is to two आहे. मग असे भरपूर रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन केलेत. पण तुम्ही काय केले, ज्यावेळेस एक दहा पॉईंटचा स्टॉप लॉस आहे आणि एक तीस ते चाळीस पॉईंटचं टार्गेट आहे, तुम्ही तो पाच पॉईंट मायनस गेला, तुम्ही तो एक्झिट नाही केला, पण तो पाच पॉईंट प्लस गेला त्यावेळेस तुम्ही तो एक्झिट केला, पण स्क्रीनवर तसंच आहे, तुमचं रेकॉर्ड पूर्ण तसंच आहे. त्याच्यामुळे काय झालं, तुम्हाला एक थोड्या वेळाने कळतं की अरे बापरे, मी उगाच एक्झिट केला आणि माझा हा एक पाच पॉईंटवरच मी माझा पूर्ण Profit घेऊन टाकला का तिथं मला चाळीस पॉईंट्स भेटले असते. आणि असं तुमच्याबरोबर खूप वेळ होता. ज्यावेळेस तुम्ही तो ॲक्च्युअल चार्ट ड्रॉ करशाल त्यावेळेस तुम्ही कॉन्स्टंट राहा का तुम्ही कुठपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे, वन एस टू टूला थांबायचं आहे, वन एस टू थ्रीला थांबायचं आहे, वन एस टू फोरला थांबायचं आहे. ही गोष्ट फार गरजेची आहे, नाही तर मग इम्पेशन्ससारखं होणार का, इकडे एंट्री एक्झिट एंट्री एक्झिट, म्हणजे त्यातला लॉस करायचा, दुसरीकडे Profit करायला जायचं, त्याचा Profit घ्यायचा आणि तिसरीकडे लॉस करायला जायचा. या गोष्टी व्हायला नको म्हणून मी तुम्हाला काय सांगतोय का प्रॉपर पहिली ती गोष्ट एक्झिक्यूट करणं गरजेची आहे. पॉईंट सेकंड, आपल्याकडे काय असतं, बऱ्याच पब्लिकला स्टॉप लॉसच घ्यायचा नसतो. मला कळत नाही का नाही घ्यायचा. तुम्ही म्हणजे जर एंट्री करताय आणि काहीतरी टार्गेट सेट करताय, मग तसंच सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मनाला वाईट वाटणार नाही याची काळजी घ्या का मला रिस्क किती घ्यायची. म्हणजे तुम्हाला तो ट्रेड एंटर केल्यानंतर वरती जाणार आहे खाली जाणार आहे हा दुय्यम भाग आहे. ओके, कारण Trading हा गेम आहे कशाचा, एक तर तुम्हाला Profit देऊ शकतो और लॉस देऊ शकतो, पण तुम्हाला सहन होईन एवढा लॉस घेण्याची कॅपॅसिटी तुमच्यात असेल तर तरच तुम्ही पॉवरफुल ट्रेडर होऊ शकता. मग तो लॉस किती होणार आहे हे पहिले डिफाईन करा, त्याचा स्टॉप लॉस सेट करा. तो स्टॉप लॉस सेट केल्यानंतर तुम्ही पुढच्या गोष्टी करा. म्हणजे हा आपला सेकंड फॉल झाला. आता इम्पेशंट ट्रेडरची सायकोलॉजी जी असते ती सायकोलॉजी काय करते माहिती आहे का, त्याला ओव्हर ट्रेड करायला लावते. ओव्हर ट्रेड करायला लावते म्हणजे काय करते, घे बाबा हा ट्रेड, घे बाबा तो ट्रेड, मग त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर एक जास्त क्वांटिटी बाय कर, कारण का तो लॉस कव्हर करायचा असतो. त्याच्यानंतर थोड्या वेळाने काय होतं, आता इंडेक्स प्रॉपर चालत नाही, आपण एखादा ऑप्शन घेऊ स्टॉकचा, मग तो स्टॉकचा ऑप्शन घेतो, मग तिथं मॅक्झिमम क्वांटिटी लॉस होतात किंवा मग थोडं Profit आलं तरी पण त्याचे ब्रोकिंग चार्जेस वगैरे भरपूर वाढतात. मग या गोष्टीकरता आपण तिकडे फोकस देत नाही किंवा तिकडे लक्ष देत नाही, फक्त प्लसमध्ये येण्यासाठीची धडपड चालू असते. हे एक Impatience हळूहळू होतो, पहिल्याच्या ह्याच्यात नाही होत. पाच पॉईंट घेऊन एक्झिट झाला, चार पॉईंट घेऊन एक्झिट झाला, दहा पॉईंट घेऊन एक्झिट झाला, असा तो एका स्टेपला तिथपर्यंत पोचत असतो. तो तो Patience बनण्यासाठी त्यांनी घेणं आणि कॉन्स्टंट राहणं हे गरजेचं असतं. आता मेन ह्या गोष्टीवरती आपल्याला काम काय करायचं आहे ना की आपण काय चुका करतो आणि त्या चुका रिमूव्ह कशा करायच्यात, तर ही गोष्ट महत्त्वाची. ज्यावेळेस आपल्याला ट्रेड बनतोय, पहिला पॉईंट, ट्रेड बनल्यानंतर आपण एंट्री करायची, पण आपण काय करतो, विदाऊट वेटिंग Trading मध्ये एंट्री करतो, एक्झिक्युशन करतो आणि कुठल्याही गोष्टीचे Patience धरत नाही. मला एक कळत नाही, मार्केट सव्वा नऊला चालू झालं म्हणजे साडेनऊ दहाला ते क्लोज होणार नाही. ओके, मग ते थोडा टाईम लागू शकतो ट्रेड भेटायला, दहा अकरा, तोपर्यंत तुमची वेटिंग कॅपेबिलिटी पाहिजे. जर तुमची वेटिंग कॅपेबिलिटी असेल तरच तुम्ही मार्केटमध्ये पैसा कमवणार आहे. मग कुठेतरी तिथं ट्रेड बनेल आणि त्यानंतर तुम्ही तुम्ही जर साडेनऊच्या पावणे दहाच्या आतमध्येच पाच सहा एंट्री केल्या तर तुम्ही काय Profit करणार आहे काय लॉस करणार आहे पुढं? तुम्ही फक्त ओव्हर ट्रेडच करणार आहे, कारण दिवसभर तुमच्या डोक्यात एकच आहे का तुमचा जो लॉस झाला आहे तो कव्हर करायचा आहे, लॉस झाला आहे तो कव्हर करायचा आहे, किंवा जर Profit झाला आहे तर तो घालवायचा आहे. कारण तुम्ही तसं करता ना, कंटिन्यू एंट्री करत राहता. Profit झाल्यावर कुठं थांबायचं हे पण तुम्हाला जमलं पाहिजे. कसा तो Profit झाला आहे, तो ट्रेडमधला कुठला आहे, त्याचा रिस्क रिवॉर्ड बरोबर होता का, हे मेंटेन ठेवूनच तुम्ही नेक्स्ट ट्रेड करणं गरजेचं आहे. बरं, आपली ही मेथड एक लय गाणं आहे काय, आपण एक्झिट लवकर करतो. म्हणजे काय, पार्टी चालू झाली का welcome drink घ्यायचं आणि खुश व्हायचं. म्हणजे नंतर त्याच्यात जो काही जेवणाचा भाग आहे, त्याच्यानंतर काय स्वीट आहे, त्याच्यानंतर काय आईस्क्रीम आहे, पान आहे, हे काही खायचंच नाही. फक्त एकच पदार्थ खायचा. काय welcome drink घ्यायची आणि दहा पॉईंट घेतले, मी फार खुश झालो. एक थांबा ना, तुम्ही रिस्क घेतलेली आहे, आतमध्ये गेल्यावर काय होईना आपल्याला माहिती नाही, रिस्क घेतलेली आहे तेवढी रिस्क कॉन्स्टंट ठेवा. मग पुढचा ट्रेड बनला तर वेल अँड गुड, नाही बनला तर तुमची रिस्क जी आहे ती आहेच.
नंतरचा पॉईंट येतो over trade and jumping. Jumping म्हणजे काय करता माहिती आहे का? हा ट्रेड घेतला, तो ट्रेड घेतला, मग याच्यातनं याच्याकडे जंप करत चाला. म्हणजे परत मी आता कॉल घेतला होता, कॉल करणं पुटकडे गेलो, पुटकडनं परत कॉलकडे आलो, परत कॉलकडनं पुटकडे गेलो आणि मग म्हणायचं मी घेतला खाली गेला, मी घेतला वर गेला, मी पुट घेतला का मार्केट वरती जाते, मी कॉल घेतला का मार्केट खाली जाते. तुम्ही Patience च ठेवले नाही ना तेवढे. तुम्ही जर मार्केट अख्खं पूर्ण दिवस जर साईडवेज राहिला अशा वेळेस तर तुम्ही किती लॉस करशाल याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. मग ते प्रॉफिटेबल राहण्यासाठी त्या चुका आयडेंटिफाय करा, त्या लिहून घ्या एका पेजवरती. आणि ह्या सगळ्या ज्या वरच्या प्रोसेस आपण पाहिल्या याच्यामध्ये सगळ्यात जास्त चार्जेस तुमचे कुठे जातात माहिती आहे? ब्रोकरेज. म्हणजे तुम्ही पाच हजार प्रॉफिटमध्ये असाल किंवा पाच हजार लॉसमध्ये असाल, सपोज लॉसमधनं तुम्ही हळूहळू प्रॉफिटमध्ये येता, एक पाचशे रुपये प्रॉफिटमध्ये आले, पण तुम्ही ते पाचशे रुपये प्रॉफिटमध्ये आणण्यासाठी दिवसभरात साडेतीन हजार चार हजार नुसते चार्जेसच घातलेत. म्हणजे तुम्ही तो चार्जेसचा लॉस केला आहेच ना, पाचशे रुपये चार्जेसमधनं मायनस करा. ही गोष्ट अंडरस्टँड करा, समजून घ्या. ओके, का ब्रोकरेजमध्ये तुमचे भरपूर पैसे जातात, त्याच्याशिवाय तुमच्याकडे Patience येणार नाही. आणि Patience येण्यासाठीच या गोष्टी रिटर्नमध्ये असणं, तुमच्या मिस्टेक तुमच्याकडे माहिती असणं गरजेचे आहे. आता आपण विचार केला बाबा हे सगळं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मग याच्यावरती सोल्युशन काय? सिम्पल सोल्युशन आहे. आपण सगळे एक नियम बनवतो, बरोबर का? ही नियमावली, असा ट्रेड घ्यायचा, तसा ट्रेड घ्यायचा. मी म्हणतो नियम थोडे कमी बनवले तरी चालतील, पण ते नियम पाळणं, त्याला फॉलो करणं गरजेचं आहे. मग ते नियम पाळायचे. मग नियम पाळायचे म्हणजे का तुम्ही भिंतीवर चिटकवा, मोबाईलच्या बॅक साईडला रिटर्न करून लिहून ठेवा, दहा वेळा तुमच्या चेहऱ्यासमोर राहतील, तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरला ठेवा, तुमच्या लॅपटॉपच्या वॉलपेपरला ठेवा. एक जेवढ्या वेळा तुम्ही त्या गोष्टी पाहशाल तेवढ्या वेळा तुमची सायकोलॉजी त्याच्यावरती वर्क करत जाईल का मला ओव्हर ट्रेड करायचं नाही, किंवा मला पेशन्सली ट्रेड करायचं आहे, मला जम्पिंग Trading करायचं नाही, मला इकडून तिकडे जायचं नाही, मला proper risk reward ratios maintain करायचं आहे. ह्या हे this is a first solution. हे फक्त एक फर्स्ट सोल्युशन दिलं आहे मी तुम्हाला. सेकंड समथिंग, तुम्ही जर ट्रेड घेताय, ट्रेड घेताना सपोर्ट वापरला आहे, रेजिस्टन्स वापरला आहे किंवा तुमची स्ट्रॅटर्जी वापरली, त्याला एक सपोर्टिव्ह इंडिकेटर यूज करा. म्हणजे जसं काय ई एम ए झालं, okay, M A C D झालं, स्टॉकॅस्टिक झालं, हे इंडिकेटर्स एक कन्फर्मेशन ट्रेड देतात. मग पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर ट्रेड नका करू, तिथं पंधरा मिनिट टाईम फ्रेमला थांबा. मग Trading तुमचा सेटअप प्लस त्याचं कन्फर्मेशन येतं आहे का, मग ट्रेंड कंटिन्यू चालणार आहे का, म्हणजे एक तुम्हाला ते सपोर्टिव्ह इंडिकेटर मदत करेल का बाबा आता या ठिकाणी मी कॉन्स्टंट आहे आणि मी वरती गेलो तर याचा मला चांगल्या पद्धतीचा Profit होऊ शकतो. मग ह्या गोष्टींचा थोडा सपोर्ट घ्या, डायरेक्टली असं अंधाधुंदी ट्रेड नका करू. आता यात सगळ्यात मोठा पार्ट येतो तो सायकोलॉजीचा. मग त्याच्यामध्ये तुमचं जे माइंड आहे, तुमची सायकोलॉजी ही प्रॉपर मेंटेन असणं गरजेचं आहे. ही कधी राहू शकते, त्याला थोडंफार मेडिटेशन करणं गरजेचं आहे. ट्राय करा का तुम्हाला जमेल त्यावेळेस मेडिटेशन करा, एक त्याचा काहीतरी थोडाफार पाच दहा टक्के पंधरा टक्के तुम्हाला कुठेतरी बेनिफिट सापडेल. आणि मी परत एकदा एक सांगतो तुम्हाला, हा Patience आहे ना तुमचा, Impatience आहे ना तुमचे पैसे घेऊन जातो. तर एक भावनांवर भावनांवर नियंत्रण करण्यासाठी तुम्ही Patience ट्रेडर बनण्यासाठी Trading हा एक गेम आहे, समजून घ्या. तो गेम तुम्हाला कधी Profit देऊ शकतो, लॉस देऊ शकतो. फक्त लॉस आणि Profit हा तुमच्या मनाला सहन होईल एवढाच तुम्ही घेतला पाहिजे, तरच तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर होऊ शकता. ही गोष्ट तुमच्या माइंडमध्ये असणं एकदम क्लिअर गरजेचं आहे, तरच तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर होणार.
आता लास्ट वन मी परत एकदा सांगतो, जो मी पहिल्यांदा डिफरन्स सांगितला होता, इकडे एक Impatience ट्रेडर होता, इकडे एक Patience ट्रेडर होता. म्हणजे यांचं याचं पूर्ण भावनांवर नियंत्रण हरवलेलं होतं आणि याचं पूर्ण भावनांवर नियंत्रण होतं. याच्यामुळं याचा Profit किती झाला आणि याचा हा तुम्ही पाहिला आहे, याचे चार्जेस किती गेलेत, याचे चार्जेस किती गेलेत हे पण तुम्ही पाहिलेत. आणि त्याचबरोबर तुम्ही नक्की इम्पेशन्समध्ये आहेत का पेशन्समध्ये, नक्की त्याची कमेंट्स मला खाली द्या. जर तुम्ही पेशन्समध्ये नसाल तर तसं तुम्ही रिटर्न करा, जेणेकरून मला काय तुम्हाला सपोर्ट करता येईल. तुम्ही कॉन्टॅक्ट जो दिला आहे त्या कॉन्टॅक्टवरती कम्युनिकेशन करा, तुम्हाला जो सपोर्ट लागेल त्या सपोर्टला त्या ठिकाणी नक्कीच मदत केली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो मी पूर्ण व्हिडिओ काढला आहे, ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कंटेंट हा हेल्पफुल वाटत असेल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर त्याच्यासाठी लाईक करा, तुम्हाला जमलं तर शेअर करा. आणि जर तुम्हाला काही क्वेरीज असतील किंवा सपोर्ट करायचं म्हणून काही कमेंट्स असतील तर नक्कीच त्या कमेंट्सद्वारे पण तुम्ही आम्हाला सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Dhankranti आणि करत राहा ट्रेड. धन्यवाद.